ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्तानचा दुष्ट अजेंडा भारतानं जोरदारपणे नाकारलाय. इस्लामाबाद स्वतःच्या मानवी हक्क उल्लंघनांपासून आणि राज्य पुरस्कृत सीमापार दहशतवादापासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केलाय. चीनमधील क्विंगदाओ येथे एससीओ संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी त्यांचे रशियन समकक्ष आंद्रे बेलोसोव यांची भेट घेतली आहे. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी डेहराडून येथील वन्यजीव संस्थान ऑफ इंडिया येथे भारतीय संवर्धन परिषद दोन हजार पंचवीसला संबोधित केलंय. इराणमधून दोनशे बहात्तर भारतीय आणि तीन नेपाळी नागरिक काल रात्री मशहदहून दिल्लीला सुखरूप पोहोचलेत. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आतापर्यंत तीन हजार चारशे सव्वीस भारतीयांची यशस्वी सुटका करण्यात आली आहे. नैऋत्य चीनच्या गुईझोऊ प्रांतात सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आज भीषण पुरामुळे सहा जणांचा मृत्यू झालाय. मुसळधार पाऊस आणि पाण्याच्या प्रवाहामुळे गुईझोऊच्या रोंगजियांग आणि कॉंगजियांग काउंटीमध्ये भीषण पूर आलाय. वृत्तानुसार देशातील पूरग्रस्त भागातून ऐंशी हजारांहून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी भेट घेतली आणि रशिया युक्रेन संघर्षात युद्धबंदीच्या दिशेने पावले उचलण्यावर चर्चा केली आहे. ही बैठक नेदरलँडमधील हेग येथे झालेल्या नाटो शिखर परिषदेच्या बाजूला झाली आहे. श्रीलंकेत आज ध्वजारोहण समारंभाने वार्षिक कटारगामा एसाला उत्सव सुरू होत आहे. आठवडे पदयात्रा सुरू करणारे भाविक श्रीलंकेच्या उत्तर द्वीपकल्पातील जाफनासारख्या दूरवरून पाचशे किलोमीटरहून अधिक ठिकाणी कठीण प्रदेशात पायी प्रवास करून कटारगामा येथे पोहोचले. हिमाचल प्रदेशातील कुल्लू येथे ढगफुटी झाली असून पावसात दोन जणांचा मृत्यू झाला. उत्तराखंडच्या रुद्रप्रयागमध्ये अठरा जणांना घेऊन जाणारा टेम्पो ट्रॅव्हलर नदीत पडला असून प्रभावित भागात मदत आणि बचाव कार्य सुरू आहे.
छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत दोन महिला माओवादी ठार झाल्यात. नारायणपूर जिल्ह्यातील अबुझमाड भागातील जंगलात ही चकमक झाली आहे. या भागात माओवाद्यांच्या उपस्थितीबद्दल गुप्तचर माहिती मिळाल्यानंतर जिल्हा राखीव रक्षक आणि विशेष कार्य दलाचे संयुक्त पथक कारवाईसाठी रवाना करण्यात आले. दोन हजार पंचवीसची श्री अमरनाथ यात्रा सुरक्षित आणि सुरळीतपणे पार पाडण्यासाठी पंजाब पोलिसांनी यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी प्रगत देखरेख, धोरणात्मक दल तैनात करणे आणि चोवीस तास समन्वय साधून एक व्यापक, बहुस्तरीय आणि आंतर एजन्सी सुरक्षा आणि समन्वय योजना राबवली आहे. पंधरा दिवसांपासून अदृश्य राहिल्यानंतर ओडिसातील पुरी येथील भगवान जगन्नाथ मंदिराचे पवित्र त्रिमूर्ती आज सकाळी नबाजौबन दर्शन दरम्यान भाविकांसमोर तरुण स्वरूपात प्रकट होतील. देव स्नान पौर्णिमेला झालेल्या भव्य स्नानानंतर आजारी पडलेल्या देवतांचे पहिले दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक नागाच्या रांगेत जमले होते. हायकोर्ट ट्रान्सजेंडर महिलेलाही पतीविरोधात कलम चारशे अठ्ठ्याण्णवच्या अन्वये घरगुती हिंसाचार, क्रौर्य आणि संदर्भातील तक्रार करता येणार असल्याचा अधिकार आहे, असा महत्त्वाचा निर्णय आंध्र प्रदेश उच्च न्यायालयानं दिलाय. रिलायन्स समूहाचे संस्थापक मुकेश अंबानी आणि अदानी समूहाचे सर्वेसर्वा गौतम अदानी यांनी परस्परांच्या इंधन विक्री व्यवसायाचा फायदा मिळवण्याच्या उद्देशानं एकत्र येत भागीदारी सुरू केली आहे. दोन अग्रणी अब्जाधीशांच्या उद्योग घराण्यामधील ही दुसरी व्यावसायिक भागीदारी आहे. रेड टू ने रिलीज झाल्यानंतर बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घातलाय आणि हा चित्रपट या वर्षातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या मोजक्या चित्रपटांपैकी एक आहे. तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये पाहिला नसेल तर तो घरी बसून ओ टी टीवर पाहू शकता, कारण आज सव्वीस जून रोजी हा चित्रपट ओ टी टी प्लॅटफॉर्म नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झालाय. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीस यावर्षी नोव्हेंबरमध्ये राजस्थानमधील जयपूर येथे होणार आहे. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया म्हणालेत की यावर्षी दोनशेहून अधिक विद्यापीठांमधून वीस विषयांमध्ये चार हजारांहून अधिक खेळाडू सहभागी होण्याची अपेक्षा आहे.